नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि म्हणूनच आजपासून आपण दिवाळीच्या फराळांची रेसिपीज बघणार आहोत आणि रेसिपींची सुरुवात आपण करतोय बेसनच्या लाडूंपासून. आज मी तुम्हाला बेसनच्या लाडूसाठी एक अशी ट्रिक सांगणार आहे जी वापरून तुमचे लाडू अगदी दुकानामध्ये मिठाईवाल्यांकडे मिळतात त्याचप्रमाणे दाणेदार होणार आहेत. चला मग काहीच न वेळ घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी साहित्य बघून घेऊयात. इथे आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बेसन. वाटीच्या प्रमाणात बघाल तर 4 वाटी बेसन लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे साखर. साखरेचं प्रमाण हे 2 वाटी साखर लागणार आहे आपल्याला आणि वजनी प्रमाण बघाल तर अर्धा किलो बेसनसाठी आपल्याला पाव किलो साखर लागणार आहे. पुढे आपल्याला लागणार आहे पाव किलो तूप. इथे मी वेलची आणि जायफळची पूड करून घेतलेली आहे आणि थोडे मनुके घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून काही ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. चला तर मग आता सुरुवात करूयात. इथे मी आता एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि आपण आता बेसन भाजून घेणार आहोत. हे मी आता सर्व बेसन पॅनवर काढून घेते. बेसन हे सर्वात आधी तूप न टाकताच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते भाजायला सोपं जातं. बेसन हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर गॅस फास्ट केला तर बेसन खाली जळण्याची शक्यता असते आणि लाडूंना आपल्या कडवटपणा येऊ शकतो. त्यासाठी बेसन हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आता बेसनचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि सुगंध सुद्धा छान येत आहे. आता आपल्याला या स्टेजला यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी 3 पळी तूप टाकून घेते. तूप टाकल्यानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तूप हे बेसनला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे आणि याच प्रकारे आपल्याला थोडं थोडं तूप टाकून बेसन भाजून घ्यायचं आहे. सर्व तूप एकत्र टाकलं तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता या प्रकारे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण टाकलेलं तूप हे पिठाला व्यवस्थित असं लागलंय आणि पीठ सुटसुटीत सुद्धा झालेलं आहे. आता या स्टेजला मी पुन्हा 3 पळा तूप टाकून घेते. तूप टाकल्यानंतर पुन्हा हलवून घ्यायचं आहे. याच प्रकारे थोडं थोडं तूप टाकून आपल्याला व्यवस्थित पीठ असं भाजून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मंद आचेवर भाजण्याच्या प्रक्रियेला जवळजवळ अर्धा तास जातो.
आता सुद्धा आपल्याला यामधल्या गुठल्या मोडत मोडत घ्यायच्या आहेत. जसजसं तूप टाकत जाणार तसतसं आपलं पीठ थोडं हलवण्यासाठी जड होत जातं, म्हणून पलेत्याने जर गुठल्या मोडण्यास कठीण जात असतील तर तुम्ही पळी किंवा ग्लासचा उपयोग करू शकता. आता इथे बघा पीठ कसं आपलं सुटसुटीत झालंय आणि एकही गुठली त्यामध्ये राहिलेली नाही. आता पुन्हा आपल्याला यामध्ये थोडं तूप घालायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून 5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं बेसन आपलं आता भाजून झालेलं आहे. बेसनचा छान असा सुगंध सुटला आणि रंग चेंज झाला की समजायचं बेसन आपलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यावर 2 चमचा पाणी शिंपडायचंय. पाणी शिंपडल्याने लाडू आपले छान असे रवाळ होतात. आता पुन्हा थोडं मिनिटभर हलवायचं आहे आणि त्यामध्ये वेलची पूड टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण लाडूंसाठी तयार झालंय आणि आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता मी हे पीठ एका परातीत काढून घेतलंय आणि हे थोडं मी पसरवून ठेवते जेणेकरून ते लवकर थंड होण्यास मदत होईल. थोडं कोमट झालं की यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे आणि लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये जी सिक्रेट गोष्ट टाकायची आहे ती आहे बुरा साखर आणि बुरा साखर आपण घरीच तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण बघूयात घरी बुरा साखर कशी करता येते. बुरा साखर बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला 2 वाटी साखर घ्यायची आहे. 2 वाटी साखरेसाठी आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालावं लागणार आहे. हे प्रमाण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. इथे मी पाणी टाकून घेते आणि पाणी टाकून झालं की आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचंय. मिठाईवाल्यांकडे जे लाडू मिळतात त्यामध्ये हीच साखर वापरली जाते, त्यामुळे त्यांचे लाडू दाणेदार आणि चवीला थोडे वेगळे लागतात. त्या साखरेला तगार सुद्धा म्हणतात. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक बनवायचा नाहीये. ही साखर तुम्ही मार्केटमधून सुद्धा आणू शकता, पण अगदीच वेळ मिळाला नाही आणि आयत्या वेळी आपल्याला करायचे झालं तर अगदी 5 मिनिटांमध्ये ही साखर आपल्याला घरच्या घरी करता येते. इथे तुम्ही बघू शकता साखरेला व्यवस्थित अशी उकळी आली आहे आणि हळूहळू साखर यामध्ये विरघळते. आपल्याला मात्र सतत असं एकसारखं हलवत राहायचं आहे आणि साखर विरघळली की यामध्ये आपल्याला थोडं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे बुरा साखर ही मऊसूद आणि सुटसुटीत होते. तूप टाकून झालं की पुन्हा आपल्याला एकसारखं हलवत राहायचंय. एखादा मिनिटभर हलवल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे.
गॅस बंद करण्यात अजिबात विसरू नका, नाहीतर साखरेचा पाक बनू शकतो. आणि आपल्याला गॅस बंद करून आता एकसारखं हलवत राहायचंय. इथे बघू शकता आता पाणी थोडं थोडं करून कमी होत आहे आणि आपली साखर आता तयार होत आहे. हे एकसारखं आपल्याला हलवतच राहायचं आहे आणि गॅस आपला पुन्हा एकदा आठवण करून देते, बंद असला पाहिजे. एकसारखं हलवत राहा, नाहीतर त्याच्या गुठल्या होण्याची शक्यता असते. आणि आता ह्या गुठल्या मोडत मोडतच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. किती छान बुरा साखर तयार झाली आहे बघू शकता तुम्ही. जर तुमच्या साखरेमध्ये गुठल्या राहिल्या असतील तर तुम्ही ते चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता. मी या सर्व गुठल्या पॅनमध्येच मोडून घेतलेल्या आहेत. साखर आपली आता तयार झाली, आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पीठ हे आता बऱ्यापैकी कोमट झालेले आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात. मी आता यामध्ये साखर टाकून घेते. साखर टाकून झाली की पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपल्याला सर्व मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या स्टेजला वाटत असेल की तूप जास्त झालंय तर थोडं बेसन पीठ भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि जर तुम्हाला वाटतंय की तूप कमी पडलंय तर या स्टेजला तुम्ही थोडं तूप टाकलं तरी सुद्धा चालेल. पण आपण दिलेले प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे याची आपल्याला गरज पडणार नाही. इथे तुम्ही बघू शकता लाडू बांधण्यासाठी पीठ आपलं रेडी झालेलं आहे. किती दाणेदार टेक्स्चर आले हे बघू शकता. चला मग काहीच वेळ न घालवता लाडू करून घेऊयात. रेसिपी आवडली असेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असला तरी सुद्धा तुम्ही छान प्रतिसाद देताय, याचप्रमाणे सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून तुमच्यासाठी अजून नवनवीन रेसिपीज घेऊन येण्यास प्रोत्साहन मिळेल. छान असे दाणेदार लाडू तयार होतात. ही ट्रिक वापरून या दिवाळीला लाडू करूनच बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कसे झालेत हे नक्कीच कळवा. पुढचा व्हिडिओ हा सुद्धा दिवाळीच्या रेसिपीचाच असणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.